विशाळगडच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर येथील हिंसाचार प्रकरणी उपजिल्हाधिकारी राजेंद्रकुमार पाटील यांची भेट घेऊन सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई व्हावी, हिंसाचारातील कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळावी व या प्रकरणाची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता घेण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक समवेत हाजी एजाज अहमद, अज्जू शेख, अल्ताफ शेख, परवेज पटेल, वाहिद शेख, आयाज बागवान उपस्थित होते.
14 जुलै रोजी अतिक्रमणाच्या नावाखाली विशालगड जवळील गावामध्ये गजापूरमध्ये जे लोकांच्या घराची व धार्मिक स्थळाची नासधूस व तोडफोड करण्यात आली, या निषेधार्थ आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून जिल्हाधिकारी साहेबांना आमचे निवेदन दिले आहे. यामध्ये आम्ही अशी मागणी केलेली आहे की सदर घटनेतील जे आरोपी आहे त्यांचा जो मास्टर माइंड आहे, तसेच सदर आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी व या अशा घटना या नंतर घडू नये व याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने कडक कायदा करावा व हे असे जे आव्हान करतात का सदर धार्मिक स्थळाचे आपण अतिक्रमण तोडू किंवा असे जे आव्हान करणाऱ्या लोकांवर सुद्धा घटना घडण्याच्या पूर्वीच त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी, जेणेकरून अशी घटना यानंतर पुन्हा कधी घडणार नाही.
14 जुलै रोजी कोल्हापूर विशालगड येथील एका गावामध्ये एका धार्मिक स्थळाची तोडफोड करण्यात आली होती काही समाजकंटकांकडून. तसेच त्यांनी धार्मिक ग्रंथाची देखील विटंबना केली होती, जाळपोळ केली होती. जर हे असले प्रकार महाराष्ट्रात जर घडत असतील तर त्यांच्यावर शासनाने मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. तसेच या पुढील काळात असे काही दुर्घटना घडणार नाही यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही अशी मागणी केलेली आहे की शासनाने या समाजकंटकांवर कडक कारवाई होण्यासाठी शासनाने योग्य ते कायदा, कडक कायदा पारित करून ते अंमलात आणावे. तसेच या असे पुढील काळात जे गड आहेत, धार्मिक स्थळ आहेत, प्रत्येक धर्मातील कुठल्याही धर्माचे ग्रंथ असतील किंवा धार्मिक स्थळ असतील यांची अशी विटंबना होऊ नये यासाठी शासनाने कडक कारवाई हे जे घटना घडलेली आहे हे समाजकंटकावर करण्यात यावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे.